नाव सांग.
दैवी.
ए, नाव सांग.
नाव सांग.
aai maulीचा उदो उदो. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर गेल्या काही दिवसांपासून नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. म्हणजेच 22 सप्टेंबर 2025 रोजी घटस्थापना होती. म्हणजेच आपल्या देवीच्या मंदिरामध्ये देवीच्या मूर्तीची घटस्थापना झालेली आहे आणि नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. आणि आजची आहे सातवी माळ. म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी मी बाहेर होतो, म्हणजे कॉलेजला गेलेलो, त्याच्यामुळे काय घटस्थापनेच्या दिवशी व्लॉग बनवता आला नाही. पण आज रविवार आहे आणि सातवी माळ आहे, तर आजच्या दिवसाचा मी हा व्लॉग बनवतोय. आज पण पाऊस आहे खूप. बघू, या वर्षीचं नवरात्र उत्सवी वर्ष खूप महत्त्वाचं वर्ष आहे, कारण आमच्या जय भवानी नवरात्र उत्सव मंडळाचं हे 50वं वर्ष आहे. त्याच्यामुळे खूप धमाल मस्ती असते दररोज. तर आजची सुद्धा धमाल मस्ती जी काय असणार आहे ती तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. तर आता आरती झालेली आहे देवीची आणि आता आपण थोड्याच वेळात जाऊ आणि तिथे तुम्हाला आपलं देवीचं दर्शन तुम्हाला करून देतो. आणि हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तर चला जाऊयात.
आणि हळदी कुंकू येत नाही ना. आणि हळदी कुंकू आहे मेन, आपण हळदी कुंकू बोलतोय ना. कोण?
साडी द्यायला तयार झालाय. बॅगा संपल्या तर साड्या घ्या म्हणतात. नाही जो 20 रुपये.
नाही, नाही, घालायला ग.
काय?
जीवा नाही तारा.
तुझी ऐसी कीर्ती किती बोलू अल्पमती.
बोलू अल्पमती.
पाव पडता धाव घेते जाग्यात राठो चरणी शिरा.
ठेवतो चरणी शिरा आरती एकविरा देवी. मी तुझ लागी देवी दर्शन बामारा, दर्शन बामारा, आरती एकविरा देवी.
नाचते पूजा जोगते नाच नाचते पूजा जोगते नाच नाचते पूजा जोगते नाच नाचते. भक्तीची परडी सांभाळ डुग डुग ज्ञान रसाचा झरा, ज्ञान रसाचा झरा, कवडीच्या माळा घालून गळा, कवडीच्या माळा घालून गळा, मागू जोग वाजरा, मागू जोग वाजरा, मागू जोग वाजरा. अग येळला धावून आली रे तुळजा भवानी माझी, आई आली ओ गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आई कृपा करी माझ्यावरी नाचवे थोरात सारी, आई कृपा करी माझ्यावरी नाचवे थोरात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उद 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 उद.
कोल्हापूरचा राजा राजा फिरतो सगळेच. कोल्हापूरचा राजा राजा कोल्हापूरचा राजा राजा फिरतो सगळेच. कोल्हापूरचा राजा राजा फिरतो सगळेच. फिरतो सगळेच पुणे पट्टी पदरात. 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 अंबाबाई तुझा सोन्याचा झुमा, आई अंबाबाई तुझा सोन्याचा झुमा.
जगदर्शन.
कोल्हापूरचा उभा.
आई अंबाबाई तुझ्या सोनियाचा तारा, आई अंबाबाई केस सोनियाचा तारा, आई अंबाबाई केस सोनियाचा तारा,
आई अंबाबाई केस सोनियाचा तारा,
सोनियाचा तारा वैरी कापे थर थरा,
सोनियाचा तारा वैरी पापे थरा थरा,
केस सोनियाचा तारा वैरी कापे थरा थरा,
सोनियाचा तारा वैरी पापे थरा थरा.
जय अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा, आई अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा,
तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
वाजव जोराने आई हसते गाना, आई अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा, आई अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा.
आता वाजले 10 आणि आता इकडे खेळ सुरू झालेले आहेत. बघा.
आता झालेले आहेत खेळ सुरू आणि सगळ्यांनी खा चॉकलेट. चला तुम्ही पहा आता आमचे गेम.
अरे खेळ काय सांग?
खेळ आहे बॉटल मध्ये पाणी. जो ज्याचा जास्त पाणी, ज्याच्या बॉटल मध्ये जास्त पाणी भरेल तो विनर.
खेळ असा आहे की इकडे बादलीत पाणी भरलेलं आहे आणि तिकडून धावत येऊन बादलीतून पाणी घेऊन त्या बॉटलमध्ये भरायचं आहे आणि बॉटल भरली की लगेच वरती करायची आहे. बघूया.
गौरी माऊ गौरी माऊ.
तो पाणी तिकडं होता ना.
अरे नाव सांगा तुमचं नाव.
माझं नाव आहे दर्श.
तुझं नाव सांग.
श्रवण.
यांची नाव बिव विचार. 2 3.
अर्धाच ग्लास आणलाय.
अर्धा अर्धा ग्लास आणतोय.
अर्धा ग्लास आणला.
अरे पूर्ण ग्लास
लांब राहा, लांब राहा, लांब राहा.
नाव सांग. ए नाव सांग.
नाव सांग, नाव सांग.
सोनाक.
2 3. त्याची बाटली जरा पडेल. अरे भरून आण. ए, हात लावला खुर्चीला.
अरे ए नाव सांग. ए तुझं नाव सांग. हा
हात हात नको लावू.
हॅलो हॅलो.
आणा आणा आणा. अरे देवा.
आता आता.
राणा घे घे, सावकाश हो, सावकाश हो.
अरे तू कशाला?
ए, सावकाश हो, सावकाश हो.
धावत लोक येऊ.
थांब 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 सावकाश.
ए, बाटली नाही हात लावता. अरे उचल उचल.
जा. ए, पण त्याची वाटी बघितली झाली. राणा सावकाश हो. या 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 या.
मानस जिंकला. ए, मधीच नाही धावायचा.
दमलो का? मला माहितीच नव्हता.
जा.
संगीत खुर्चीन पहिला आउट होतोय. आता कसा पहिला नंबर आला तुझा?
आता पेन्सिल आण. आया.
दुसऱ्या नंबरला पेन्सिल आहे.
ती काय, ती काय? पाठी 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 गौरी.
भजन भजन
मला
बाकीच्यांना.
हात नाही लावायचा. चला फिरा परत.
माझी जीवदानी आई कशी हसती गालात, माझी जीवदानी आई कशी हसती.
काय खाताव?
आज माझी आईस्क्रीम त्याला दिलाय वस्ता आणि तो खाते माझी आईस्क्रीम पुसता. एक
चला पण जाऊ दे, खालनं बघू दे काय वाजतंय. आता 12 वाजलेले आहेत. इंडिया वर्सेस पाकिस्तान मॅच चालू होती, फायनल मॅच होती आणि इंडिया आपली जिंकलेली आहे. 3 बॉलात 1 रन पाहिजे होता आणि इंडियाने चौका मारलेला. 2 बॉल पाहिजे, 2 बॉल राहिले. पाकिस्तान. तुम्ही या नवीन हा व्लॉगमध्ये तुम्ही सबस्क्राईब केला नसेल आणि तुम्ही नवीन असाल तर लाईक, फॉलो आणि शेअर आणि सबस्क्राईब करून जा. टाटा.
तर आता वाजलेत 12:30 आणि आजच्या दिवशीचा हा व्लॉग मी आता एंड करतोय. खूप धमाल आली आज. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता हा व्लॉग मी आता इथेच संपवतोय. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.